Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तहसील कार्यालयात झालेल्या मृत्यूस जबाबदार अधिकारी व कर्मचारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, वंचित बहुजन युवा आघाडी. यावेळी अध्यक्ष स्वप्नील खांडेकर म्हणाले की तहसील ऑफिस मिरज येथे सखुबाई मीरासाहेब बनसोडे वय वर्ष एक्क्याऐंशी, राहणार किल्ला भाग मिरज या आजी श्रावणबाळ योजनेतील पेन्शन विभाग येथे पेन्शन कामी विचारपूस करण्यासाठी आले असता त्यांचा सततचे हेलपाटे मारून शारीरिक व मानसिक त्रासाने मृत्यू झाला आहे. सध्या दहावी व बारावीचे निकाल लागून मुलांना ॲडमिशन घेण्यासाठी विविध दाखले काढावे लागतात आणि जर तहसील ऑफिसमध्ये अशा घटना होत असतील व या भागातील अधिकारी व कर्मचारी फक्त बघ्याची भूमिका घेत असतील तर याची चौकशी करून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा वंचित बहुजन युवा आघाडीकडून जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा देण्यात आला. यावेळी वंचित बहुजन युवा आघाडी सांगली जिल्हा महासचिव नवीन कुमार कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष मिलिंद कांबळे, जिल्हा सोशल मीडिया प्रमुख सचिन सखरे, मिरज शहर अध्यक्ष मोहसिन खान, मिरज शहर उपाध्यक्ष शुभम बनसोडे, तानाजी जाधव उपस्थित होते.